कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत अभय पाटील सावंत यांच्या पुढाकारातून शेवाळा सर्कलमधील मौजे फुटाणा, मौजे आडा व पिंपरी धांडे येथील शेकडो उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षातील कार्यकर्त्यांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश करण्यात आला. शेवाळा सर्कलमधील फुटाणा, आडा, पिंपरी धांडे येथील शेकडो उबाठा कार्यकर्ते, पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य अनेकांनी शिवसेना शिंदे गटाचे युवा नेते अभय सावंत पाटील यांच्या पुढाकारातून आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत हा पक्षप्रवेश घेण्यात आला. शेवाळा येथील अभय पाटील सावंत यांनी आजपर्यंत विविध सामाजिक उपक्रम घेतलेत. सर्कलमधील गावागावात अभय पाटील यांचा दांडगा संपर्क आहे. त्यांनी केलेल्या आजपर्यंतच्या कामाला यश आलंय. कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत अभय पाटील सावंत यांचा पुढाकारानं अनेकांनी शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी आमदार संतोष बांगर यांनी प्रवेश घेतलेल्या सर्वांचं स्वागत करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. अभय पाटील सावंत हे आमदार संतोष बांगर यांचे निकटवर्ती असून आमदार बांगर यांच्या आजपर्यंत केलेल्या विकास कामाला प्रभावित होत अभय पाटील सावंत यांनी घेतलेल्या पुढाकारामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाला गळती तर शिवसेना शिंदे गटाला भरती होत असल्याचं चित्र दिसत आहे.